नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K two four Marathi educational चॅनलमध्ये. तर पहा, karagruh vibhag Bharti दोन हजार तेवीस संदर्भातील अपडेट आहे आणि त्यामधील पद जे होतं लिपिक, म्हणजे सिनियर लिपिक असो की लिपिक असो, या संदर्भातली अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता ह्या एकूण जागा आहेत. लिपिकच्या जर आपण पाहिल्या तर एकशे पंचवीस जागा आहेत. अपडेट कशा संदर्भात आहे अगोदर अपडेट सांगून देतो तुम्हाला. अपडेट आहे ती आलेल्या अर्जाच्या संदर्भात, म्हणजे कॅटेगरी वाईज अर्ज किती आलेले आहेत प्रत्येक पदासाठी, मग ते क्लर्क असो की सिनियर क्लर्क असो, या दोन्ही पदासाठी एकूण आलेल्या अर्जांची संख्या तसेच कॅटेगरीनुसार आलेल्या अर्जांची संख्या उपलब्ध झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ज्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलं त्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत ते इथे सविस्तररित्या त्यांनी दिलेलं आहे. तर पाहू शकता ईडब्ल्यू एस कॅटेगरीमधून जर तुम्ही अप्लाय केलेलं असेल तर ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये क्लर्कसाठी आलेले आहेत चार हजार दोनशे एकोणऐंशी अर्ज, तसेच सिनियर क्लर्कसाठी आलेले आहेत आठशे छप्पन्न अर्ज, असे सर्व कॅटेगरी दिलेले आहेत आणि अर्ज संख्या सुद्धा दिलेली आहे. वरची जी रो आहे ती क्लर्कसाठी आणि सर्वात खालची सिनियर क्लर्कसाठी. इथे एकूण अर्जांची संख्या सुद्धा दिलेली आहे. क्लर्कसाठी आलेले आहेत एकूण पन्नास हजार पाचशे नव्याण्णव अर्ज, सिनियर क्लर्कसाठी आलेले आहेत दहा हजार तीनशे तीन अर्ज. तर ही होती महत्वाची अपडेट. ही माहिती का महत्त्वपूर्ण ठरते, कारण की आपल्याला यावरून एक अंदाज येतो की आपण जी परीक्षा दिलेली आहे त्यामध्ये आपले प्रतिस्पर्धी किती आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एका जागेसाठी किती उमेदवार एकूण रिंगणात उतरलेले आहेत हे आपल्याला जागा आणि आलेले अर्ज यावरून कळत असते. तर पहा मित्रांनो, जरी आलेले अर्ज एवढे असले तरी एवढ्या मुलांनी परीक्षा दिली असेल असं नाही. यापैकी बरेच उमेदवार हे परीक्षेला अबसेंट असू शकतात. जवळपास जी पूर्व परीक्षा असते त्याला दहा ते वीस टक्के या दरम्यान मुलांची अबसेंटी जी आहे ती लागत असते. तर यावरून आपल्याला एक अंदाज येऊन जातो की आलेले अर्ज किती आहेत आणि जागा किती आहेत. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता जागेचा जर विचार केला तर क्लर्कसाठी एकूण जागा जरी एकशे पंचवीस असल्या तरी कॅटेगरीमध्ये त्याची विभागणी जर केली तर चोवीस आठ पाच तीन पाच चार या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बरेच प्रवर्ग असे आहेत जिथे आपल्याला दहा पेक्षा कमी जागा दिसतात. आणि जर यामध्येही सर्वसाधारणमध्ये आलं, कारण की जर आता पहिल्या कॅटेगरीचा आपण विचार केला अनुसूचित जाती म्हणजे या ठिकाणी चोवीस जागा आहेत एकूण, पण सर्वांसाठी चोवीस आहेत का तर नाही, सर्वसाधारणसाठी फक्त नऊ जागा आहेत. महिला जे आहेत तीस टक्के त्यांच्यासाठी सात जागा राखीव आहेत, माजी सैनिकसाठी चार जागा राखीव आहेत, प्रकल्पग्रस्त, त्यानंतर भूकंपग्रस्त, खेळाडू, अंशकालीन पदवीधर अशा एकूण सर्व मिळून चोवीस आहेत आणि सर्वसाधारणसाठी नऊ आहेत. तर तुम्ही पाहू शकता की जागा ज्या आहेत कॅटेगरीमध्ये त्या विभागल्या जातात आणि त्यांची संख्या कमी होत असते. म्हणून इथे आलेले अर्ज आणि एकूण जागा याच्या प्रमाणात तुम्ही एक अंदाज लावू शकता की किती गुण घेणे अपेक्षित आहे. जास्तीत जास्त गुण मिळले तर पास होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. या संदर्भात जर आणखी काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.